नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपलं यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. थंबनेलवरून आपल्याला समजलं असेल की महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेत भरती निघाली आहे. या भरतीची पात्रता काय आहे, वयोमर्यादा, पगार व निवड या सर्व प्रक्रिया आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पण हे जाणून घेण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि हा व्हिडिओ तुमच्या इच्छुक मित्रापर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्र सहकारी बँकेची ही भरती टोटल 167 वेगवेगळ्या पदांसाठी असणार आहे. त्यात 10वी उत्तीर्ण उमेदवारापासून ते पदवी उमेदवारापर्यंत सर्वांना संधी आहे. आता ती 167 पदं कोणती ते आपण बघूया. पहिलं पद आहे प्रशिक्षणार्थी कनिष्ठ अधिकारी 44 पदं, सहकारी 50 पदं, टायपिस्ट 9 पदं, ड्रायव्हर 6 पदं आणि शिपायाचं सगळ्यात जास्त पदं आहे 58 पदं. सगळ्यांसाठी काही ना काही संधी आहेच. आता वळूयात पात्रता व वयोमर्यादेकडे. पात्रतेबद्दल सांगायचं झालं तर कनिष्ठ अधिकारी आणि सहकारी हे दोन पदं सोडून तुम्हाला बाकीच्या पदांसाठी 10वी पास असलात तर अर्ज करता येणार आहे. त्यातल्या त्यात तुमचा मराठी विषय घेतलेला असणं गरजेचं आहे. त्यानंतर कनिष्ठ अधिकारी किंवा सहकारी पदासाठी अर्ज करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला पदवीधर असणं आवश्यक आहे आणि ड्रायव्हर पदासाठी ड्रायव्हिंग लायसन्स लागेलच. आता वयोमर्यादा काय आहे तर आपलं वय 18 ते 32 वर्षाच्या दरम्यान असलं पाहिजे. आता पगाराबद्दल बोलूया. पगाराची गोष्ट केली तर ट्रेनिंग दरम्यानसुद्धा बँक शिष्यवृत्ती देणार आहे. कनिष्ठ अधिकाऱ्यांना 30,000 आणि नोकरी लागल्यानंतर 52,000चा पगार असेल. सहकारी, टायपिस्ट, ड्रायव्हर आणि शिपाई सगळ्यांना ट्रेनिंग दरम्यान 20 ते 25 हजारापर्यंत शिष्यवृत्ती आणि नंतर 24 ते 35 हजारापर्यंत पगार मिळणार आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच पगार चांगला आहे. आता बघूयात परीक्षा व निवड प्रक्रिया. निवड प्रक्रियेत एकूण 3 टप्पे असणार आहेत. सर्वप्रथम ऑनलाईन परीक्षा होईल, त्यानंतर मुलाखत, टायपिस्ट आणि ड्रायव्हर अशा दोन पदांसाठी वेगळी कौशल्य चाचणी होईल. याच्यात टायपिस्टसाठी टायपिंगची एक्झाम आणि ड्रायव्हरसाठी ड्रायव्हिंगची एक्झाम असणार आहे. आता बघूयात अर्ज कसा करायचा. आता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर बँकेच्या वेबसाईटला जावं लागेल. बँकेच्या वेबसाईटला गेल्यानंतर करिअर विभागात जा, तिकडे महाराष्ट्र राज्य बँक भरती 2025 असेल तिथे क्लिक करा, त्यावर नोंदणी करा, लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर कागदपत्रे अपलोड करा आणि फी भरा. कनिष्ठ अधिकाऱ्यांसाठी फी आहे 1770 रुपये आणि इतर पदांसाठी फी आहे 1180 रुपये. फी भरल्यानंतरच तुमची ॲप्लिकेशन सबमिट होणार आहे, तर या गोष्टीची नोंद घ्या. आता बघूयात महत्त्वाच्या तारखांबद्दल. नोंदणीची सुरुवात 17 जुलै 2025पासून झाली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आणि फी भरण्याची अंतिम तारीख दोन्ही 6 ऑगस्ट 2025 आहे. म्हणजे अजून हातात वेळ आहे, तर शेवटच्या क्षणापर्यंत थांबू नका, लवकरात लवकर अर्ज भरून टाका. आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.